नमस्कार, किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये लाखोळीच्या दाण्याचे पकोडे करू. त्याकरिता आपण लाखोळीचे दाणे बघू. हे लाखोळीचे दाणे आहे. हे दाणे हिवाळ्यात निघायला सुरुवात होते तर मार्चपर्यंत असतात. लाखोळीची डाळ असते त्याचेच हे ओले दाणे आहे. हे दाणे उकडून पण खाता येते, परंतु त्याचे पकोडे केले की फारच रुचकर लागतात. तर आपण पकोडे करण्याची रेसिपी करायला सुरुवात करू. दोन वाटी लाखोळीचे दाणे मोठ्या बाउलमध्ये घालूया. घासून धुवून घ्यायचे. वरील पाणी काढून घ्यायचं. दाणे परत पाणी घालून धुवायचे. टोपलीमध्ये काढून घेते. दहा मिनिटांनी पाणी निथळेल. मिक्सरच्या पातेल्यामध्ये अगोदर पाच सहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, एक चमचा जिरे, दोन मिरची बारीक करून काढून घेतले. त्यातच लाखेचे दाणे घालून बारीक करते. भगराळ जाडसर बारीक करायचे. पातेल्यामध्ये काढून घेते. पत्ताकोबी बारीक चिरलेली दीड वाटी आहे. पाण्याने धुवून घ्यायची. टोपलीमध्ये उपसून घेते. पत्ताकोबी घालायची नसेल तर बारीक चिरलेले कांदे घालू शकता. कांद्याची पात पण घालता येईल किंवा सर्व साहित्य घालू शकता. लाखोळीच्या दाण्याची पेस्ट आहे, त्यात बारीक चिरलेली कोबी घालूया. पाऊण वाटी कॉर्नफ्लोअर. कॉर्नफ्लोअर नसेल तर दोन चमचे तांदूळाचे पीठ म्हणजेच घोळण घालावे. पकोडे कुरकुरीत होईल. पाऊण इंच आलं, लसूण, जिरे, मिरची पेस्ट, दोन चमचे मिरेपूड, पाव चमचा, दीड चमचा तिखट. मिरेपूड घालत नसाल तर तिखटाचे प्रमाण वाढवून घ्यायचे. मीठ चवीनुसार, हळद पाव चमचा, दही दोन चमचे, कोथिंबीर वाटीभर किंवा आवडीनुसार. अगोदर मिक्स करायचे. पाणी अगदी थोडे थोडे घालायचे. गरजेनुसार पाणी घालायचे. अगोदर पाणी घालू नये. त्यात दोन चमचे बेसन घालायचे. मिक्स करते. दहा पंधरा मिनिट सेट होण्याकरिता ठेवते. दहा पंधरा मिनिटांनी बघू. तेल तापायला ठेवले. चेक करू तेल झाले का, थोडे टाकून बघायचं. पकोडा लगेच वर येतो. तेल झालेले आहे. परत थोडे फेटते व पकोडे तेलामध्ये अगदी छोटे छोटे छोट्या आकाराने सोडायचे. कढईमध्ये जेवढे तेल आहे तेवढेच त्याच बरोबरीत पकोडे सोडावे. छान कुरकुरीत पकोडे होतात. मंद जाळावर होऊ द्यावे. तीन चार मिनिटांनी अरत परत करते. दोन तीन वेळा अरत परत करायचे. लालसर तांबूस झाले. तेल निथळून काढून घ्यायचे. हे बघा, कुरकुरीत पकोडे तयार झाले. पकोडे प्रत्येक वेळी कढईमध्ये सोडण्यापूर्वी फेटून घ्यायचे. नंतर तेलामध्ये पकोडे सोडायचे. पकोडे तेलामध्ये जेवढे बुडतील तेवढेच पकोडे तेलामध्ये सोडायचे. दोन तीन मिनिटांनी परतविते. दुसऱ्या बाजूने होऊ देते. लालसर तांबूस झाले. परतविते. कडक कुरकुरीत पकोडे तयार झाले. काढून घेते.
फोडून दाखवते. आतून हिरवे व वरून लालसर कडक कुरकुरीत लाखोळीच्या दाण्याचे पकोडे तयार झाले.